नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, आपली मराठी भाषा आणि तिची आजची स्थिती.
हो.
आपल्याकडे काही माहिती आहे, काही लेख आहेत जे दाखवतात की कसं जागतिकीकरण किंवा इतर भाषांच्या प्रभावामुळे मराठीसमोर काही आव्हानं आहेत. त्यावर आपण आज बोलूया.
अगदी. आणि या माहितीतून काही गोष्टी अ, म्हणजे स्पष्ट होतात की मराठीचा वापर कमी का होतोय, त्याची कारणं काय असू शकतात आणि अर्थात आपला एवढा मोठा वारसा आहे तो टिकवण्यासाठी काय करता येईल.
बरोबर. तर आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की या स्रोतांच्या आधारे मराठीच्या सद्यस्थितीचं एक सखोल अ, विश्लेषण करूया.
नक्कीच.
उत्तम. चला तर मग सुरुवात करूया सध्याच्या काही मोठ्या आव्हानांपासून. एक मुद्दा जो लगेच म्हणजे समोर येतो तो म्हणजे इंग्रजी माध्यमांच्या शाळा.
हां.
त्यांचं प्रमाण खूप वाढतंय. आकडेवारी तर सांगते की काही ठिकाणी दोनशे सत्तेचाळीस टक्के वाढ झाली आहे. आणि दुसरीकडे आपल्या मराठी शाळा कमी होत आहेत किंवा बंद पडत आहेत.
हो, हे खरंय. आणि यामागे पालकांचा एक एक ठाम समज दिसतो की इंग्रजी नाही तर चांगली नोकरी नाही, भविष्य नाही.
अगदी.
आणि हाच विचार पुढे जाऊन असा बनतो की अम, मराठी शिकून काय उपयोग? ही मानसिकता खरं तर चिंताजनक आहे.
बरोबर. कारण भाषा फक्त नोकरीपुरती नसते ना.
नाहीच, ती आपली ओळख आहे, संस्कृती आहे. आणि यासोबतच प्रशासकीय पातळीवर बघा ना, तिथे एक प्रकारची उदासीनताच दिसते. सरकारी कामकाज पण अनेकदा इंग्रजी किंवा हिंदीतच चालतं.
हो, अगदी साध्या वेबसाईट्स किंवा पत्रव्यवहारसुद्धा मराठीला कुठेतरी दुय्यम स्थान मिळतंय असं वाटतंय.
अगदी.
आणि आता हे डिजिटल युग बघा, म्हणजे ओ टी टी प्लॅटफॉर्म्स आहेत, सोशल मीडिया आहे, इथे मराठीचा वावर कसा वाटतो? मर्यादितच आहे ना अजून?
हो, मर्यादितच आहे. तरुण पिढी तर बोलताना सहजपणे इंग्रजी किंवा हिंदी शब्द वापरते किंवा
किंवा पूर्ण वाक्यसुद्धा. इतकंच काय, आता घरात लहान मुलांशी बोलताना सुद्धा पालक इंग्रजीचा आग्रह धरतात असं दिसतंय.
आणि मग या सगळ्याचा थेट परिणाम आपल्या सांस्कृतिक अ, अ, काय म्हणतात त्याला, जीवनावर होतोय. आपल्या लोककला, आपलं साहित्य, इतक्या सगळ्या बोलीभाषा आहेत आपल्या साधारण बावन्न वगैरे.
बापरे, बावन बोली भाषा!
हो, त्यांकडे नकळतपणे दुर्लक्ष होतंय. नवीन पिढीचा आपल्या साहित्याशी, आपल्या कथाकवितांशी संपर्क तुटत चाललाय असं वाटतंय. हे फक्त भाषेचं नाही, तर एका पूर्ण सांस्कृतिक धाग्याचं विस्कटण आहे, नाही का?
खरंय. पण हे एकीकडे असं असताना दुसरीकडे मराठीचा इतिहास बघितला तर तो किती मोठा आणि जुना आहे. ही फक्त महाराष्ट्राची rajbhasha नाहीये.
नाही नाही.
भारताच्या अधिकृत भाषांपैकी एक आहे आणि जगभरात जवळपास अकरा कोटी लोक बोलतात ही भाषा.
अरे
म्हणजे जगात पंधरावा क्रमांक लागतो.
अगदी.
आणि आपण जी आजची मराठी बोलतो ती जरी साधारण बाराशे तेराशे वर्ष जुनी मानली, म्हणजे आठव्या नवव्या शतकापासूनची.
हं. आणि तिची मुळं खूप खोल आहेत.
महाराष्ट्री प्राकृत म्हणून जी होती ती तर इसवी सन पूर्व दोनशे पन्नासच्या आसपासची, म्हणजे राजा हालची गाथा सप्तशती, त्याच काळातली दोन हजार वर्षांपेक्षा जुनी परंपरा आहे ही.
अविश्वसनीय. आणि पहिला marathi ग्रंथ कोणता म्हणालो आपण? मुकुंदराजांचा.
विवेक सिंधू. तो सुद्धा अकराशे अठरा सालचा. म्हणजे तेव्हापासून ही विचारांची, तत्वज्ञानाची भाषा म्हणूनही विकसित झाली होती.
काय छान. आणि लिपीबद्दल पण माहिती रंजक आहे. आपण आता देवनागरी म्हणजे बाळबोध वापरतो, पण पूर्वी ती मोडी लिपी पण होती ना जलद लिहिण्यासाठी?
हो, होती. मोडी लिपी होती. आणि गंमत म्हणजे आपल्या भाषेतलं ळ अक्षर हे तमिळमधून आलंय असं म्हणतात. आणि विरामचिन्ह ती तर बरीचशी इंग्रजी प्रभावातून साधारण अठराशे साठ नंतर आली.
अच्छा, म्हणजे भाषेचं असं आदानप्रदान पण होत असतं.
नक्कीच. आणि सत्तावीस फेब्रुवारी कवी कुसुमाग्रजांचा जन्मदिन आपण marathi rajbhasha दिन म्हणून साजरा करतो, हे सगळं आठवण करून देतं की केवढा मोठा वारसा आहे हा.
बरोबर. पण हा वारसा फक्त इतिहासात रमण्यासाठी नाहीये.
करायला हवी.
बरोबर.
मुलांशी मराठीत बोलणं, त्यांना marathi पुस्तकं, गोष्टी, गाणी हे सगळं त्यांच्यापर्यंत पोहोचवणं.
अगदी मूलभूत गोष्ट आहे ही.
हो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे शिक्षण.
हं.
marathi शाळांचा दर्जा सुधारायला हवा, त्यांना आधुनिक साधनं मिळायला हवीत.
हं. बरं.
आणि मुख्य म्हणजे मराठीला फक्त एक विषय म्हणून नाही, तर ज्ञानाची, संवादाची भाषा म्हणून महत्त्व द्यायला हवं.
आणि आजच्या जगात डिजिटल माध्यमांची भूमिका तर खूपच मोठी आहे, म्हणजे यूट्यूब, ब्लॉग्स, आपले हे पॉडकास्ट्स, सोशल मीडिया, यावर मराठीतून चांगला दर्जेदार कॉन्टेंट तयार व्हायला हवा, जो तरुणांना आकर्षित करेल.
हो ना. अगदी.
हं.
त्यांना एक व्यासपीठ मिळेल आपल्या भाषेत व्यक्त व्हायला.
आणि अर्थात साहित्य, कला, चित्रपट यांना प्रोत्साहन देणं तर चालूच ठेवायला हवं. बरोबर. प्रशासकीय आणि कायदेशीर पातळीवरही मराठीचा वापर अधिक गांभीर्याने व्हायला हवा असंही म्हटलंय.
हो, तेही गरजेचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, जी त्या माहितीत पण अधोरेखित केली आहे. फक्त भाषेला अभिजात दर्जा मिळवून किंवा कायदे करून भाषा टिकत नाही.
हम्म, म्हणजे?
म्हणजे भाषा जगते ती लोकांच्या बोलण्यात, रोजच्या वापरात. तिचा सक्रिय वापर होणं हेच तिला खरं जीवनदान देऊ शकतं. भाषा मरत नाही, ती वापरली जात नाही म्हणून हरवते.
काय महत्वाचं वाक्य आहे. म्हणजे सारांश असा की मराठीचं भवितव्य हे फक्त सरकारी धोरणं किंवा घोषणांवर अवलंबून नाहीये.
तर ते आपल्या प्रत्येकाच्या दैनंदिन वापरावर अवलंबून आहे.
आपल्या सवयींवर, निवडींवर.
अगदी बरोबर. त्यामुळे मराठीचा नुसता अभिमान असून चालणार नाही, तर तिचा सक्रिय वापर करणं, तिला आपल्या आयुष्याचा भाग बनवणं ही आजची खरी गरज आहे. आणि जाता जाता एक विचार प्रत्येकाने नक्की करावा. आपण आपल्या भाषेसाठी, तिच्या वाढीसाठी वैयक्तिक पातळीवर अजून काय करू शकतो, हा विचार नक्कीच करण्यासारखा आहे.